शहर स्वच्छ आणि सुंदर राहावे यासाठी महानगरपालिका प्रशासनाने विविध बावन्न प्रकारांमध्ये दंडात्मक कारवाई निश्चित केली आहे. यासाठी नागरी मित्र पथक सकाळपासून संध्याकाळपर्यंत रस्त्यावर फिरत असतात. यात उपद्रव माजवणाऱ्यांविरोधात कारवाई केली जाते. या मोहिमेतून जूनच्या पहिल्या आठवड्यात पथकाने सहा लाख सत्त्याण्णव हजार सातशे पन्नास रुपयांचा दंड वसूल केला आहे. याबाबत माहिती देताना नागरी मित्र पथकाचे प्रमुख प्रमोद जाधव म्हणाले की, महानगरपालिकेने शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आणि नागरिकांना शिस्त लावण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध बावन्न प्रकारांचे दंड आकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी सध्या माजी सैनिकांचे नागरी मित्र पथक करत आहे. या मोहिमेसाठी पथक प्रत्येक रस्त्यावर सज्ज असते. मुख्य रस्त्यासह गल्लोगल्ली फिरून कारवाई करत आहे. दंड आकारणी केल्यानंतर लगेच पावती देऊन फोटो टाकला जात आहे. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ, व्यापारी संकुल या ठिकाणी नियमबाह्य पद्धतीने साहित्य ठेवणे, रस्त्यावर कचरा फेकणे, रस्त्यावर वाहने उभे करून वाहतुकीस अडथळा करणे, प्लास्टिक बंदी असतानाही त्याचा वापर करणे, रस्त्यावर थुंकणे, सी अँड डी वेस्ट टाकणे, रस्त्यावरच बांधकाम साहित्य टाकणे यासारख्या विविध प्रकारांमध्ये ही कारवाई केली जात आहे.